मिरेकल रिझल्ट आहे ना, आज आपल्या समोर एक जिवंत उदाहरण आहे. तर शेवाळे सरांचा सत्कार करण्यासाठी मी आपल्या कंपनीचे gold director mister Sajan Ol sir, त्यानंतर कोराळे सर आणि आपल्या कंपनीचे blue diamond mister Jagannath Ingale sir यांना पुढे आमंत्रित करतो की त्यांनी शेवाळे सरांचा सत्कार करावा.
गोंधळीत जग सारं आपसूक सामील होती र दिशा. सपान साकळल पापणीच्या खाचरीत चढू दे त्याची र उषा. अंधार पडू दे, अंधार सरू दे, उजेड पडू दे तुझा. नशीब सावर काढीत मागर किरण बदन तुझ्या. होईल दिवस तुझा आयुष्याचा, होईल दिवस तुझा.
मी शेवाळे सरांना विनंती करतो का त्यांनी त्यांचा हा जो प्रवास आहे गेल्या वर्षभराचा, हा प्रवास त्यांच्याच आपल्याला तोंडून ऐकायचा आहे, तर त्यांनी आपला स्वतःचा अनुभव इथं शेअर करायचा आहे.
नमस्कार. नमस्कार. माझं नाव भानुदास गुलाबराव शेवाळे. मी प्रॉपर बुलढाण्याचा आहे. काही दिवस या एम I D C तुमच्या सहवासात राहिलेलो आहे. जवळपास सत्तर पंच्याहत्तर टक्के या ठिकाणी असलेले सगळे मला ओळखतात आणि सगळ्यांना माझा प्रवाससुद्धा माहिती आहे. तरी जे की या ठिकाणी नवीन आहेत त्यांच्यासाठी मी सांगू इच्छितो की मला दोन हजार पाच आज आपल्याकडे डॉक्टर माने साहेब पण बसलेले आहेत, त्यांना पण माहिती की संधिवात हा आजार H L B twenty seven positive तो किती बेकार आहे, म्हणजे तो आजार न नीट होणारा आजार आहे. अगदी माणूस शेवटची बेडवर पडून तिरडीवर जाईपर्यंत तो आजार किंवा त्या टॅबलेट सोबत खावं लागतात. तोच प्रवास मी केला. दोन हजार पाच ते दोन हजार एकवीसपर्यंत मी रुमॅटॉलॉजीच्या गोळ्या खाल्ल्या. गोळ्या गोळ्यामध्ये स्टेरॉइड असतं, स्टेरॉइडनं हड्ड्या खराब झाल्या. पहिलाच वात हड्डीला खराब करतो, दुसऱ्यात म्हणजे बॉल खराब झाले, म्हणजे हिप एव्हियन खराब झाले. नंतर परिस्थिती खूप हालाकीची झाली. सगळा पैसा मी डॉक्टरांच्या दवाखान्यात खर्च केला. करत करत असताना यूट्यूबच्या माध्यमातून माझे ग्रेट गुरु साजन ओहोळ सरशी माझी परिचय झाला. माझी सगळी हालाकीची परिस्थिती मी त्यांना शेअर केली आणि शेअर करत असताना त्यांना मी बोललो, सर मी खूप पैसा खर्च केला आहे, परंतु मी यूट्यूबच्या माध्यमातून तुमचे बरेचसे व्हिडिओ पाहिलेत, रिझल्ट पाहिलेत, samarthsuccesslife. माझी एक शेवटची इच्छा आहे की मला एक प्रोडक्ट घ्यायचं आहे, परंतु माझ्याजवळ फक्त पंधराशे रुपये आहे आणि मी पंधराशे रुपये साजन सरला पाठवले. दोन चार वेळेस त्यांनी हा हो केलं, सर पंधराशे रुपयाचं एवढं औषध मला पाठवायला खर्च येतो आहे, मी पाठवू शकत नाही, कमीत कमी तुम्ही एक किट घ्या. परंतु मी त्यांना परत दोन चार कॉल झाले, त्या कॉलमध्ये सांगितले सर माझ्याकडे पंधराशे रुपयाच्या वरती पैसेच नाही आहेत. मी त्यांना पंधराशे रुपये पाठवले, पण त्यांनी मला एक उपकार केले. माहीत नाही त्यांनी माझ्या फोनवर ती काय बघितलं मला माहीत नाही, पण त्यांनी मला पूर्ण किट पाठवून दिली. त्या किटचा फायदा असा झाला की मी जो बेडवरती सुवानिशी जागेवरती करत होतो जवळपास दीड ते पावणे दोन वर्ष, या ठिकाणच्या सगळ्या सत्तर टक्के लोकांना इतिहास माहिती आहे की मी बेडवरती पडलेलो होतो. ज्यांना ज्यांना माहीत झालं ते ते मला गावी भे-, भेटायला येत होते, रडत होते, घरी येऊन परत त्यांचे घरचे पण मला भेटायला येत होते, कारण त्यांना माहीत होते की हा व्यक्ती काही दिवसाचा आपला सोबती आहे. कारण की सर रिझल्ट तसा होता, मी ज्या अवस्थेत कंडिशनमध्ये होतो. आणि सरांनी जो बॉक्स पाठवला त्याच्यामध्ये जवळपास मला एकविसाव्या दिवशी मला चांगला फरक पडायला लागला. दहाव्या ते बाराव्या दिवशी मी थोडं कूच बदलायला लागलो, स्वतः मला उठून बसायला लागलो. दहा ते बारा दिवसात एकविसाव्या दिवशी मी घरातून स्वतः काठी घेऊन चालायला यायला लागलो. <clears throat> आणि जे करत असताना समजलं की आता प्रोडक्ट खूप चांगलं आहे, आता हे प्रोडक्ट खायचं आहे. आणि खाण्यासाठी दुसरं प्रोडक्ट घेण्यासाठी पण पैसे नव्हते आणि ह्याच प्रोडक्टचे साडेतीन हजार सरांचे माझ्याकडे बाकी आहेत. आता द्विधा अशी राहिली की साडेआठ हजार दिल्याशिवाय समोरचा व्यक्ती प्रोडक्ट पाठवत नाही. शेवटचा पर्याय म्हणून एक मंगळसूत्र बायकोच असतं, शेवटचं वाचलेलं, बायकोने ते बी गहाण ठेवण्याचा विचार केला आणि त्या न करता सरांनी मला एक गोष्ट सांगितली की सर तुम्ही आता ठीक होताय, तुम्हाला रिझल्ट यायला लागलाय, तुम्ही लोकांना सांगा. पण मला असं वाटत होतं की हे आयुर्वेदिक आहे, यांना जर लोकांना जर काही नुकसान झालं, काही साईड इफेक्ट झाले तर कशाला कोणाला द्यायचं, पहिलं आपण आपलं नीट होऊ आणि नंतर इतरांना सांगू. मी आम्ही ठरवलं की सरांनी सांगितलं की बाबा तीन महिने हे प्रोडक्ट खा. मी तीन महिन्याचा आम्ही घरीच कोणाला न सांगता प्रोडक्ट खायचा प्रयत्न केला. तीन महिन्याचा अरेंजमेंट केली, सरांना पैसे पाठवले. तीन महिन्यात मात्र मी स्वतःचं काम स्वतः करायला लागलो. आता माझ्यासमोर माझा मुलगा उभा आहे, कदाचित त्याला विचारून घ्या, माझ्या अंगावरती अंडरपॅन्ट आणि पॅन्ट मला कधीच घातली गेली नव्हती. जुवानी आपली बायको एका मायसारखी करत होती. एवढ्या हालाकीच्या कंडिशनमध्येच तीन महिन्यात मला रिझल्ट आला. आपल्या बायकोला बाकी पैसा असल्याची काही गरज नव्हती, तिला फक्त तिचं नवरा चांगला पाहिजे.
आता समाजात तुम्हाला माहिती आहे, कोणाच्या सावडाला जायचंय, कोणाच्या लग्नाला जायचंय, बायको जर एकटी असेल तर तिला ते खपवत नाही, कारण तिचा नवरा ते सोबत नाही. आणि आज तुमचा आशीर्वादानं ते प्रोडक्ट खाल्लंय. तीन महिने प्रोडक्ट खाल्ल्यानंतर मला चालायला यायला लागलं, बोलायला यायला लागलं. ज्या लोकांना मला माहीत होतं की हा व्यक्ती आज काही दिवसात आपल्या संघ सोबती आहे, तो व्यक्ती चालायला लागलाय. सगळ्यांना मला विचारत गेले, मी त्यांना प्रोडक्टची माहिती देत गेलो. हालाकी हंड्रेड पर्सेंट प्रोडक्टची माहिती मला पण नव्हती, परंतु मी फक्त लोकांना रिझल्ट शेअर करत होतो. रिझल्ट शेअर करून लोक माझ्याकडून प्रोडक्ट अर्धा अर्ध किट घ्यायला लागले. घेता घेता सरांनी मला फोनवरती हा प्लॅन सांगितला जो तुम्हाला या ठिकाणी सांगितलेला आहे. तुम्ही लोकांना प्रोडक्ट देत गेलो, त्या प्रोडक्टच्या मागं मला पाचशे रुपये सर पाठवत गेले. आणि पाच दोन लेगमध्ये दोन लेग लागले की पाचशे रुपये. आपला प्लॅन तुम्हाला तोच आहे आणि मला पण तोच होता. मी ते प्रोडक्ट देत गेलो. सरांचं मग एकच उद्देश होता की येणाऱ्या पुढच्या महिन्याचं पाच हजाराचं किट मला फक्त घरून पैसे न खर्च करता त्यातून आलं पाहिजे. मी लोकांना सांगत गेलो, स्टेटसवर ठेवत गेलो. क्षमा करा सर. तर ते खाली सांगत गेलो, महिन्याचं पाच हजार रुपये यायला लागले. इतका आनंद झाला की गगनात मावेना सर, की येणारा जो पाच हजार रुपये आपला जो खर्च आहे तो आता समर्थमधून यायला लागला आणि मी चांगलं व्हायला लागलो. असं करत करत असताना सरांना काही गोष्टी सांगितल्या की सर तुम्ही आता तुमच्या ज्या लोकांना तुम्ही दिलंय आणि त्यांना त्यांना.